हिंगणघाट येथे अमर काळे यांच्या प्रचारार्थ बिग सभेचं आयोजन. सभास्थळी राष्ट्रवादीकडून भव्य अशी तयारी सुरू. आज संध्याकाळी 5:30 वाजता सभेचे आयोजन. हिंगणघाट शहरात आज होणार बिग सभा. महाविकास आघाडी इंडिया आघाडीचे लोकसभा उमेदवार अमर काळे यांच्या प्रचारार्थ शरद पवार, उद्धव ठाकरे, संजय सिंग यांची संयुक्त जाहीर सभा. आज हिंगणघाट शहरातील टाका ग्राउंड येथे भव्य प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलंय. ही प्रचार सभा विदर्भातील सर्वात मोठी प्रचार सभा असून संयुक्तपणे तीनही नेते पहिल्यांदाच एका मंचावर येत जाहीर सभा करणार आहेत. महाविकास आघाडी इंडिया आघाडीचे उमेदवार अमर काळे यांच्या प्रचारार्थ हिंगणघाट शहरात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे शरद पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उद्धव ठाकरे तसेच आपचे संजय सिंग प्रचार सभेकरिता आज हिंगणघाट येथील टाका ग्राउंड येथे संध्याकाळी 5:30 वाजता या बिग सभेतून इंडिया आघाडी महाविकास आघाडीचे उमेदवार अमर काळे यांचा प्रचार करणार आहेत. त्या अनुषंगाने आज राष्ट्रवादीचे सुधीर कोठारी, अतुल वांदिले यांनी सभास्थळाचं निरीक्षण केलं असून भव्य अशी तयारी सभास्थळी करण्यात आली आहे.
कसं काय राहणार आहे?
आज 22 तारखेला भारतातली तीन दिग्गज मंडळी, आदरणीय शरदचंद्रजी पवार, आदरणीय उद्धवजी ठाकरे, आदरणीय संजय सिंग खासदार आप दिल्ली यांची आज जाहीर सभा हिंगणघाट शहरामध्ये अमरबाबू काळे यांचं तुतारी चुनाव चिन्ह आहे, त्यांच्या प्रचारार्थ इथे होत आहे. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने नियोजन करण्यात आलेलं आहे. साधारणतः 20 ते 25 हजार लोक आजच्या या आमसभे, सर्वसाधारण सभेमध्ये, पब्लिक मिटिंगमध्ये येण्याची शक्यता आहे. आम्ही 20,000 खुर्च्याचं नियोजन इथे केलेलं आहे आणि अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने हा सगळा कार्यक्रम सुरू आहे. म्हणजे त्याचं सगळं म्हणजे स्टेज वगैरे बनवण्याचं आणि आज सायंकाळी 5:30 वाजता ही सभा सुरू होणार आहे.
महाविकास आघाडी, इंडिया आघाडीचे आमचे उमेदवार, सर्वांचे लाडके अमरबाबू काळे. आज आम्हाला असं वाटत आहे की अमरबाबू काळे विजय 100% म्हणून 100मधून 100% झालेले आहे, कारण की हे लोकांचं मत आहे, जनतेचं मत आहे. हुकुमशाहीच्या विरोधामध्ये जनतेनं आपला उमेदवार अमरबाबूले केलेला आहे. आणि आजची जी आमची सभा आहे, तर आमचे दिग्गज नेते, जसं आता सुधीर बाबूंनी सांगितलं की देशाचे दिग्गज नेते आहेत, ते दिग्गज तिन्ही नेते जनतेला स्टेजवर बघण्यासाठी मिळणार आहे आणि ऐकण्यासाठी मिळणार आहे त्यांचे विचार. म्हणून आज शरद पवार आमचे पक्षाचे अध्यक्ष, आदरणीय तसेच आमचे शिवसेनेचे उद्धवसाहेब ठाकरे, त्यानंतर आपचे संजय सिंगजी, हे तिन्ही नेत्यांचं भाषण ऐकण्यासाठी जनता खूप मोठ्या प्रमाणात आतुरतेत आहे आणि आज 20 ते 25 हजार लोकांची आम्ही इथं व्यवस्था पूर्णपणे केलेली आहे. आम्हाला 100% खात्री आहे की आमचं ग्राउंड, आमच्या खुर्च्या पॅक होऊन इतर लोक मोठ्या प्रमाणात लोक उभे राहणार, कारण की प्रतिसाद जनतेचा खूप आहे. कारण की हजारो फोन आम्हाला लोकांकडून येत आहे की आम्हाला सभा ऐकण्यासाठी यायचं आहे. म्हणून आजची सभा हे यशस्वी 100% होणार हे आम्हाला खात्री आहे.